नमस्कार. ध्येय, गोल, Aim, ध्येय. ध्येय पूर्ण तर जीवन पूर्ण, ध्येय पक्के तर जीवन पक्के. मग हे ध्येय कसे पूर्ण करावे, ध्येय पूर्ण करण्यासाठी काय करावे, हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. तर त्यापूर्वी आपण याची प्रस्तावना पाहूया आणि नंतर एका एका मुद्द्याद्वारे याचं विश्लेषण आपण करूया. जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी, जीवन आनंदमय होण्यासाठी, या जीवनाची मजा घेण्यासाठी, या जीवन सुखी समृद्ध होण्यासाठी ध्येय फार महत्त्वाचं असतं. कारण आपण एखादं ध्येय ठेवलं नाही, आपण एखादं गोल ठेवलं नाही तर आपलं स्वप्न पूर्ण होत नाही आणि पर्यायाने आपलं जीवन सुंदर होत नाही. म्हणून एखादं ध्येय ठेवलं पाहिजे. पहिल्यापणापासूनच, लहानपणापासूनच एखादं ध्येय ठेवलं पाहिजे, एखादं गोल ठेवलं पाहिजे आणि त्या ध्येयाच्या मार्गाने, त्या गोलाच्या मार्गाने, त्या एमच्या मार्गाने आपण प्रगती केली पाहिजे, आपला विकास केला पाहिजे. आणि हे ध्येय पूर्ण करण्यासाठी झटलं पाहिजे, राबलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, कष्ट मेहनत केली पाहिजे आणि फार फार मेहनत घेतली पाहिजे, तरच आपलं ध्येय पूर्ण होतं, अन्यथा होत नाही. म्हणून या ध्येयामुळेच जीवन सुंदर होतं, सुखी होतं, आनंदी होतं. म्हणून एखादे ध्येय असलंच पाहिजे. प्रत्येकाचं एखादं तरी ध्येय असलं पाहिजे. कारण ध्येय असल्याशिवाय तो निश्चित मार्ग निवडू शकत नाही, निश्चित वाट निवडू शकत नाही आणि काय करावं, काय करू नये, कोण्या मार्गाने चालावं, कोण्या वाटेने चालावं हे त्याला कळत नाही, त्याला समजत नाही. म्हणून आपल्याला काय करायचे, जीवनात काय बनायचे, जीवनात काय व्हायचे, पुढे चालून आपल्याला काय करायचे, कशाच्या आधारे आपलं जीवन सुंदर करायचे, कशाच्या आधारे आपले जीवन छान करायचे, याच्यासाठी एखादं ध्येय पाहिजे, याच्यासाठी एखादा गोल पाहिजे, एखादा Aim पाहिजे, तरच आपलं जीवन सुंदर होतं. आपण त्या मार्गाने जातो, आपण त्या रस्त्याने जातो आणि आपलं ध्येय पूर्ण होतं. आणि म्हणून प्रत्येकांना आपलं जीवन सुंदर करण्यासाठी, आपलं जीवन सुखी करण्यासाठी, आपलं जीवन आनंदी करण्यासाठी एखादं तरी ध्येय ठेवावं लागतं. कारण ध्येय असल्याशिवाय, ध्यास असल्याशिवाय जीवन सुखी होत नाही, आनंदी होत नाही. आणि हे ध्येय चांगलं असलं पाहिजे.
सुंदर असलं पाहिजे, उद्देश चांगला असला पाहिजे, हेतू चांगला असला पाहिजे. ध्येय पूर्ण करण्यासाठी जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, आवड पाहिजे, गोडी पाहिजे, इच्छा तयारी पाहिजे, सहनशीलता पाहिजे, संयम पाहिजे, ध्यास पाहिजे, जाणीव पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे, माणुसकी पाहिजे, नम्रता पाहिजे, विनम्रता पाहिजे, चांगुलपणा पाहिजे. चांगलं बोलणं, चांगलं वागणं, चांगलं राहणं, चांगला व्यवहार करणं, वर्तवणूक चांगली करणं, त्या सगळ्या गोष्टी पाहिजे. मन सुंदर पाहिजे, विचार सुंदर पाहिजे, खास करून आवड पाहिजे, कष्ट व मेहनत करण्याची तयारी पाहिजे, धाडस पाहिजे, पराक्रम पाहिजे, मोकळेपणा पाहिजे आणि अपार मेहनत पाहिजे. कठीण परिस्थिती या बिकट परिस्थिती तिथून मार्ग काढण्याची क्षमता पाहिजे, सहनशीलता त्यात पाहिजे, तर त्याचं ध्येय पूर्ण होतं आणि त्या होत नाही. म्हणून ध्येय पूर्ण करण्यासाठी अनेक गोष्टीचा, अनेक संकटाचा सामना करावा लागतो आणि त्याने ते केला पाहिजे. सहजासहजी ध्येय पूर्ण होत नाही. आपण जे ठरवलेलं ध्येय आहे, आपण जे निश्चित केलेलं ध्येय आहे, ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आपल्याला अनेक गोष्टीचा, संकटाचा, समस्याचा, अडचणीचा, दुःखाचा सामना करावा लागतो आणि हा सामना केला पाहिजे तरच आपलं जीवन सुंदर होतं, रंगमय होतं, सुखी होतं आणि आपलं स्वप्न, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण होतं. म्हणून एखादं ध्येय ठेवलं आणि त्या ध्येयाच्या मार्गाने चालले तर ते ध्येय पूर्ण करण्यासाठी, ती वाट सापडण्यासाठी, आपल्या सुंदर जीवनाची वाट सापडण्यासाठी, आपल्या यशस्वी, सुखमय, आनंदमय, रंगमय जीवनाची वाट सापडण्यासाठी, यशाच्या डोंगरावर पोहोचण्यासाठी आपल्याला झटावं लागेल, राबावे लागेल, संकटाचा, दुःखाचा, समस्याचा, अडचणीचा सामना करावा लागेल, मेहनत करावी लागेल, काबाड कष्ट करावे लागतील, स्वतः शरीराला झिजवावे लागेल, मनाला झिजवावे लागेल, अपार मेहनत करावी लागेल, तरच आपलं ध्येय पूर्ण होतं आणि आपलं स्वप्न पूर्ण होतं आणि आपलं जीवन सुंदर रंगमय होतं. म्हणून प्रत्येकाने एखादं ध्येय ठेवलं पाहिजे आणि त्या ध्येयाच्या मार्गाने वाटचाल केली पाहिजे. ध्येय पूर्ण करता करता कधी हार होते, पराजय पत्करावा लागतो, तरी हिंमत हारू नये, वारंवार प्रयत्न करावा, कारण वारंवारच्या प्रयत्नाने तुमचे ध्येय पूर्ण होते. संकट आले म्हणून, समस्या आली म्हणून, अडचण आली म्हणून, हार झाली म्हणून, या पराभव झाला म्हणून, या काही अडचण, बिकट परिस्थिती आली म्हणून, बिकट स्थिती आली म्हणून मागं हटू नये, मागं फिरू नये.
तर धैर्याने, निकाराने पुढे जावे. धैर्याने, निकाराने संकटाचा, समस्याचा, अडचणीचा, दुःखाचा सामना करावा. बिकट परिस्थितीचा, कठीण परिस्थितीचा सामना करावा, तरच आपलं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, सुखी होईल, आनंदी होईल. म्हणून ध्येय पूर्ण करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या कराव्या लागतात. सहजासहजी ध्येय पूर्ण होत नाही, कारण एवढी काही ती सोपी गोष्ट नाही. ध्येय पूर्ण करण्यासाठी आपल्या अंगी चांगलपणा पाहिजे, आपल्या अंगी चांगले गुण पाहिजे, क्षमता पाहिजे, प्रगल्भ इच्छा पाहिजे, तयारी पाहिजे, आवड पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, गोडी पाहिजे, मन सुंदर पाहिजे, विचार चांगले पाहिजे, एक चांगल्या प्रकारची ध्यास पाहिजे, ध्येय पाहिजे, जाणीव पाहिजे, चांगली गुणं पाहिजे, कष्ट मेहनत करण्याची तयारी पाहिजे, तर ध्येय पूर्ण होते. आणि ध्येय पूर्ण झालं तर आपलं जीवन सुंदर होतं. म्हणून ध्येय पूर्ण करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तुमचं ड्रीम पूर्ण करण्यासाठी, तुमची डिझायर पूर्ण करण्यासाठी, तुमचं व्हिजन पूर्ण करण्यासाठी, म्हणजे तुमचा दृष्टिकोन, तुमची इच्छा आणि तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमचं ध्येय उदात्त असलं पाहिजे, ध्येय चांगलं असलं पाहिजे आणि ते ध्येय पूर्ण केलं पाहिजे. म्हणून तुमचं स्वप्न, तुमचा दृष्टिकोन, तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एक चांगलं ध्येय ठेवावं लागेल आणि त्या ध्येयाच्या मार्गाने प्रगल्भ इच्छा ठेवून, चांगला दृष्टिकोन ठेवून आणि चांगलं स्वप्न ठेवून ते पूर्ण केलं पाहिजे. आणि ही इच्छा ठेवून, स्वप्न ठेवून, या दृष्टिकोन ठेवून तुम्ही काबाड कष्ट केले पाहिजे, मेहनत केलं पाहिजे, परिश्रम केलं पाहिजे, तर तुमचं ध्येय पूर्ण होतं. आणि त्या मार्गाने तुम्ही झटला पाहिजे, राबलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. एक प्रकारचा तुम्ही संघर्ष केला पाहिजे. म्हणून तुमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला झटावे लागेल, राबावे लागेल. तुमच्याकडे एक टॅलेंट पाहिजे, तुमच्याकडे क्षमता पाहिजे, खास करून तुम्हाला आवड पाहिजे. ध्येय दणदणीत खणखणीत तर जीवन दणदणीत खणखणीत. ध्येय पक्क तर जीवन पक्क, ध्येय पूर्ण तर जीवन पूर्ण. म्हणून आपण जर चांगल्या गुणांचा योग्य वापर केला, चांगल्या गुणांची सांगड घातली तर आपलं ध्येय सहजासहजी पूर्ण होईल, आपल्याला सहजासहजी यश मिळेल. जर आपलं ध्येय चांगलं असेल, दणदणीत असेल, टणटणीत असेल, खणखणीत असेल तर आपलं जीवन दणदणीत, खणखणीत, टणटणीत होते. म्हणून तुम्हाला ध्येय पूर्ण करण्यासाठी अतिशय मेहनत घ्यावी लागेल, कठोर परिश्रम करावे लागेल, तरच तुमचं ध्येय पूर्ण होतं आणि तुम्हाला सोन्याचा घास मिळतो. म्हणून ध्येय पूर्ण करण्यासाठी काय पाहिजे? कल्पकता पाहिजे, ओरिजिनॅलिटी पाहिजे, कल्पकता पाहिजे. म्हणजे एका कठीण मार्गावर, एक कठीण मार्ग, अतिशय बिकट मार्ग, अतिशय किचकट मार्ग ओलांडण्याची तुमच्यामध्ये क्षमता पाहिजे. कारण कधी कधी फार बिकट परिस्थिती येते, फार कठीण परिस्थिती येते आणि अशा कठीण परिस्थितीतून, अशा बिकट परिस्थितीतून, अशा एकदम भयानक परिस्थितीतून मार्ग काढण्याची आणि पुढे जाण्याची तुमच्यामध्ये कुवत पाहिजे, क्षमता पाहिजे, तरच तुमचं ध्येय पूर्ण होतं. म्हणून ती क्षमता, ती कुवत तुमच्यामध्ये ठेवा. ध्येय पूर्ण करण्यासाठी अनेक प्रकारच्या गोष्टी लागतात. आपण पाहिल्याप्रमाणे आपलं एक स्पष्टता असली पाहिजे, ठाम असलं पाहिजे. ध्येय पूर्ण करायचे हे आधी स्पष्ट पाहिजे. कोणतं ध्येय पूर्ण करायचे नेमकं तुम्हाला आधी ध्येय ठरवावे लागेल. तुम्हाला काय व्हायचे, काय बनायचे, तुम्हाला कोणत्या ध्येयाच्या मार्गाने जायचे, तुम्हाला नेमकं करायचंय काय, जीवनात बनायचंय काय, जीवनात व्हायचंय काय. डॉक्टर, इंजिनियर, वकील, सायंटिस्ट या मंत्री या मुख्यमंत्री या पंतप्रधान या कलेक्टर या काय बनायचे, तुम्हाला काय व्हायचे हे आधी तुम्हाला ठरवावे लागेल, हे तुम्हाला आधी निश्चित करावे लागेल, हे तुम्हाला आधी स्पष्ट ठामपणे ठरवावे लागेल. आणि एकदा तुमचं ध्येय निश्चित झालं की मला हे बनायचे म्हणजे बनायचे, एकदा तुमचं निश्चित ध्येय झालं, एकदा तुमचं ध्येय ठरलं की मग त्या ध्येयाच्या मार्गाने तुम्हाला वाटचाल करावी लागेल. प्रथम तुम्हाला काय व्हायचंय ते आधी ध्येय तुम्हाला ठरवावे लागेल आणि हे ध्येय ठरवण्यासाठी तुम्हाला मोजमाप करावे लागेल. म्हणजे आपल्याला आता हे ध्येय ठरवण्यासाठी ज्या गुणाची आवश्यकता आहे, ज्या मार्गाने आपल्याला जायचं आहे, ज्या वाटेने आपल्याला जायचं आहे, त्याचं तुम्हाला मोजमाप करावे लागेल. आणि योग्यता किती, क्षमता किती, कुवत किती, याचं सुद्धा मोजमाप तुम्हाला करावं. ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला झटावे लागेल, राबावे लागेल, संघर्ष करावे लागेल. ध्येय साध्य करण्यासाठी, ध्येय साध्य करणे, ध्येय पूर्ण करणे सहजासहजी सोपे नाही. ते पूर्ण करण्यासाठी फार झटावे लागतं, संघर्ष करावा लागतो. त्यासाठी तुम्हाला चांगला संघर्ष करावा लागेल, झटावे लागेल, तर तुमचं ध्येय साध्य होतं, अन्यथा होत नाही. आणि वास्तववादी धोरण असलं पाहिजे, म्हणजे तुमच्या ध्येयामध्ये खरं असलं, खरेपणा असला पाहिजे, खऱ्या मार्गाने तुम्ही चाललं पाहिजे, सत्यता असली पाहिजे, जाणीव असली पाहिजे, चांगला दृष्टिकोन असला पाहिजे. दृष्टिकोन चांगला असला पाहिजे, दूरदृष्टी असली पाहिजे, योग्यता असली पाहिजे, क्षमता असली पाहिजे, लायकता असली पाहिजे, गुणवत्ता असली पाहिजे, कर्तव्य जबाबदारीचं पालन असलं पाहिजे, मनसुंदरता असली पाहिजे, कर्तव्य या कष्ट मेहनत करण्याची तयारी पाहिजे, तर तुमचं ते पूर्ण होतं आणि त्या मार्गाने तुम्ही जाऊ शकता आणि तुम्ही यशाच्या डोंगरावर जाऊन पोहोचू शकता आणि तुमचं जीवन सुंदर बनवू शकता. म्हणून ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अनेक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागेल. तसेच तुमच्याकडे वेळ मर्यादासुद्धा असली पाहिजे, कारण वेळ फार महत्त्वाची आहे. एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही, म्हणून वेळ मर्यादासुद्धा असली पाहिजे. आता तुम्हाला ध्येय पूर्ण करायचे, परंतु तुम्ही जास्त वेळ लावला, त्यात काय फायदा? कारण वेळेची मर्यादा पाहिजे. तुम्हाला किती, कोणत्या कालावधीत कितीपर्यंत तुमचं ध्येय पूर्ण होतं आहे याची तुम्हाला काळ मर्यादा ठेवावी लागेल, वेळ मर्यादा ठेवावी लागेल. तुम्ही वर्षानुवर्ष ध्येय पूर्ण करत राहसाल, त्याच्यात तुमचं जीवन संपून जाईल, मग काय फायदा? म्हणून तुम्हाला तुमचं ध्येय पूर्ण करायचे, पण त्यासाठी काळ मर्यादा, वेळ मर्यादा ठेवावी लागेल. किती वेळात आपलं ध्येय पूर्ण होईल, किती दिवसात आपलं ध्येय पूर्ण होईल याची तुम्हाला काल मर्यादा ठेवावी लागेल, याचा तुम्हाला वेळ मर्यादा ठेवावी लागेल, म्हणजे तुम्हाला बंधन ठेवावे लागेल. आणि ही काल मर्यादा, वेळ मर्यादा ठेवण्यासाठी तुम्हाला अतिशय संघर्ष करावा लागेल, अतिशय मेहनत करावी लागेल, तेव्हा तुमचं ध्येय पूर्ण होईल आणि तुम्ही चांगले जीवन जगू शकाल. म्हणून तुम्हाला चांगले ध्येय आपलं पूर्ण करण्यासाठी, चांगले जीवन जगण्यासाठी, सुंदर जीवन जगण्यासाठी तुम्हाला अनेक मार्ग, अनेक अनेक गोष्टीचा अभ्यास करावा लागेल, झटावे लागेल, राबावं लागेल, वेळेचं भान ठेवावं लागेल, शिस्तीचं भान ठेवावं लागेल, अनेक गोष्टीचं भान ठेवावं लागेल आणि सतत तुम्हाला सावधान राहावं लागेल, सतर्कता ठेवावी लागेल आणि प्रगल्भ परिश्रम करावे लागेल, अतिशय परिश्रम करावा लागेल, तेव्हा तुमचं ध्येय पूर्ण होतं. मला कसोटीने चिकाटीने अभ्यास करावा लागेल, तेव्हा तुमचं ध्येय पूर्ण होतं. आणि तुम्हाला जास्तीत जास्त सराव करावा लागेल. ज्याचा तुम्ही अभ्यास करता, ज्याच्यावर तुम्ही वाचन करता, ज्याचं तुम्ही अध्ययन करता, त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त सराव करावा लागेल, प्रॅक्टिस करावी लागेल, झटावे लागेल, राबावे लागेल. कारण सरावाशिवाय काही नाही. सराव नाही केला तर काही लक्षात बसत नाही, काही ध्यानात बसत नाही. म्हणून तुम्हाला सराव करावाच लागेल. म्हणून आपण जे ध्येय ठरवलेलं आहे त्याचा अभ्यास, अध्ययन आणि त्यानंतर सराव तुम्हाला करावाच लागेल, तर तुमचं ध्येय पूर्ण होतं, अन्यथा होत नाही. एकदा केलं सोडून दिलं असं नाही, तर त्याला वारंवार वाचावे लागेल, वारंवार त्याचा अभ्यास करावा लागेल, वारंवार मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागतील, वारंवार झटावे लागेल, संघर्ष करावा लागेल. समजा तुम्हाला कलेक्टर व्हायचे, तर कलेक्टर व्हायचंय त्यासाठी तुम्हाला कसोटीने चांगल्या रीतीने अभ्यास करावा लागेल. तुम्हाला जी पुस्तके लागतात, जो तुमचा अभ्यासक्रम आहे त्याचा, त्या पुस्तकाचा तुम्हाला चांगल्या रीतीने अभ्यास करावा लागेल, त्याचा जास्तीत जास्त सराव करावा लागेल, आधी अभ्यास करावा लागेल, आधी मेहनत घ्यावी लागेल, आधी ते वाचून करावे लागतील, जास्तीत जास्त अभ्यास करावा लागेल आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा सराव करावा लागेल. वारंवार वाचन, वारंवार अध्ययन करावे लागेल आणि त्याचा सराव तुम्हाला चांगल्या रीतीने करावा लागेल. मग ते कोणतेही क्षेत्र असो या कोणते तुम्ही ध्येय निवडलेलं असो, त्यात तुम्हाला कसोटीने चांगल्या रीतीने प्रखरपणे गंभीरपणे अभ्यास करावा लागेल आणि त्याचा सरावसुद्धा तुम्हाला चांगल्या रीतीने करावा लागेल. कारण सरावाशिवाय काही नाही, प्रॅक्टिसशिवाय काही नाही. प्रॅक्टिस करावीच लागते प्रत्येक गोष्टीमध्ये घ्या, क्रिकेट असो या कोणती एखादी कला असो या कोणतेही क्षेत्र असो या काहीही असो, प्रॅक्टिसशिवाय जमतच नाही. सराव करावाच लागतो, प्रत्येक गोष्टीचा सराव करावाच लागतो, प्रत्येक बाबीचा सराव करावाच लागतो. म्हणून सराव फार महत्त्वाचा आहे. Practice is important. म्हणून प्रॅक्टिस करा, सराव करा आणि तुमचं ध्येय पूर्ण करा.
आणि तुमचं एक एक एखादं धोरण पाहिजे, नीती चांगली पाहिजे, धोरण चांगलं पाहिजे. तुम्हाला काय व्हायचंय, काय बनायचंय, धोरण चांगलं असलं, नीती चांगली असली, मार्ग चांगला असला, वाट चांगली असली तर तुम्हाला यश नक्की मिळेल. तुमच्यामध्ये चांगलं धोरण पाहिजे, तुमचं धोरण योग्य पाहिजे, तुमची नीती चांगली पाहिजे, तर तुम्हाला यश मिळेल. तुमची रणनीती ही काय चांगली पाहिजे, तुमचं धोरण चांगलं पाहिजे. तुम्हाला ज्या मार्गाने जायचे, ज्या वाटेनं जायचे, जो मार्ग निवडायचा आहे तो मार्ग चांगला असला पाहिजे, दृष्टिकोन चांगला असला पाहिजे आणि रणनीती चांगल्या प्रकारे केली पाहिजे, धोरण चांगल्या प्रकारे राबवलं पाहिजे, तर तुम्हाला यश मिळेल, भरगच्च यश मिळेल आणि तुम्ही त्या वाटेने जासाल. तसेच तुमच्यामध्ये कौशल्य पाहिजे. कौशल्याशिवाय काही नाही. एखादी गोष्ट प्राप्त करण्याची, एखादी गोष्ट साध्य करण्याची कौशल्यता पाहिजे, स्किल असलं पाहिजे. कौशल्य असेल तर तुमचं ध्येय नक्की पूर्ण होईल. अभ्यास करण्याचं कौशल्य, वाचण्याचं कौशल्य, पुढे जाण्याचं कौशल्य, यश मिळवण्याचं कौशल्य तुमच्यात असले पाहिजे. आणि तुम्हाला छंदही असला पाहिजे, आवडही असली पाहिजे. आवड, छंद आणि कौशल्य या मार्गाने तुम्ही पुढे जाऊ शकता. पण तुमच्यामध्ये चांगल्या प्रकारचं कौशल्य असलं पाहिजे, तर तुम्ही पुढे जाऊ शकता, प्रगती करू शकता आणि तुमचं स्वप्न साकार करू शकता. म्हणून तुमच्यामध्ये चांगल्या गोष्टी असल्या पाहिजे, तुमच्यामध्ये योग्य गोष्टी असल्या पाहिजे. म्हणून तुम्हाला ध्येय पूर्ण करायचे तर तुम्हाला चांगल्या गुणाची सांगड घालावी लागेल. धडपड, तळमळ असली पाहिजे, आवड असली पाहिजे आणि तुम्ही जे ध्येय निवडले त्यासाठी रणनीती पाहिजे, चांगलं धोरण पाहिजे, आपला उद्देश चांगला असला पाहिजे, आपलं ध्येय उत्तम असलं पाहिजे आणि त्या मार्गाने जायचं असेल, जीवन चांगलं सुंदर करायचं असेल, छान सुंदर जीवन करायचं असेल, तुम्हाला झटावे लागेल, राबावे लागेल, चांगला संघर्ष करावा लागेल. ध्येय पूर्ण करण्यासाठी चांगल्या गुणाची.